हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान मिरच्या आणि लिंबापासून एवढी चटपटीत रेसिपी दाखवणार आहे की एकदा हा व्हिडिओ पाहिला की तुम्ही रोज ही रेसिपी कराल. इतकी सोपी आणि चटपटीत आहे, जेवणाची चव वाढवते, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. आपल्याला इथे त्या रेसिपीसाठी अर्धा लिंबू लागणार आहे, त्याचबरोबर पोपटी मिरच्या लागणार आहेत. ज्या मिरच्या कमी तिखट असतात त्या मिरच्या इथे घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या मी कट करून घेते. सुरीच्या साहाय्याने आपल्याला ह्या मिरच्यांचा असा मधनं एक कट द्यायचा आहे. पाहू शकता, अगदी या पद्धतीने मी संपूर्ण मिरच्या कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कळवा आणि पटकन व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. मधनं कट करून घेतल्या की बघा, ज्या लांब लांब मिरच्या आहेत, जरा मोठ्या आहेत, त्यांना अजून एक भाग मी असा कट करून घेणार आहे, म्हणजे एका मिरचीचे दोन भाग करून घेणार आहे. त्यानंतर ना आता लिंबूसुद्धा आपण अर्ध कट करून घेऊया. आपल्या मिरच्या कमी आहेत त्यामुळे मी इथे अर्ध्या लिंबाचा वापर करते. जर मिरच्या जास्त असतील तर तुम्ही संपूर्ण एक लिंबू वापरलं तरी चालेल. आता लिंबामधल्या ज्या बिया आहेत त्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला लिंबू कट करून घ्यायचे. बघा, इथे मी अर्ध्या लिंबाच्या सहा फोडी करणार आहे, म्हणजे खूप मोठ्या फोडी ठेवणार नाही, कारण खाताना एक एक फोड ताटात वाढली की ती बास होते. जर खूप मोठी फोड असेल तर मग ज्यांना आवडतं ते खातात, पण ज्यांना आवडत नाही ते टाकून देतात. त्यामुळे शक्यतो लिंबाच्या फोडी ह्या थोड्या लहानच करायच्या. आता इथे बघा, मी तेल घालून घेतलंय, जवळपास एक पळी इतपत मी तेल घातलंय. तेल खूप जास्त घालायची गरज नाहीये, कारण मिरच्या कमी आहेत. आता मी इथे एक चमचाभर मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडून द्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर ना आपल्याला यात जिरं घालून घ्यायचे. बघा, जिरंसुद्धा छान फुललं. आपण आता यामध्ये कट करून घेतलेल्या मिरच्या घालूया. आपल्याला लिंबू लगेचच घालायचा नाहीये, लिंबू कधी घालायचा ते सुद्धा मी पुढे सांगते. ह्या फोडणीतल्या मिरच्या खूप झटपट होतात, अगदी कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि खायला तितक्याच त्या चविष्टसुद्धा लागतात. बघा, इथे मिरच्या फोडणीमध्ये छान परतवून घेतल्या की यामध्ये चिमूटभर आपल्याला हिंग घालून घ्यायचं आणि चिमूटभर थोडी हळद घालून घ्यायची.
हळद आणि हिंग घालून झालं की आपण ह्या मिरच्या छान अशा पुन्हा परतवून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. बारीक गॅसवरच आपल्याला ह्या मिरच्या परतवून घ्यायच्यात. पाहू शकता तुम्ही, एक मिनिटभर फक्त मी मिरच्या परतून घेतल्या. आता यामध्ये ह्या लिंबाच्या सगळ्या फोडी घालूया आणि एका लिंबाचा रस फक्त यामध्ये घालून घेऊया. लिंबाचा रस घातल्यानंतरनं आपल्याला ह्या मिरच्या छान अशा एकसारख्या हलवून घ्यायच्या आहेत. ह्या लिंबू मिरचीची रेसिपी यापूर्वी तुम्ही कधी केली होती का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. बघा, आता आपण चवीनुसार यात मीठ घालून घेऊया. रेसिपी आपली अजून झालेली नाही आहे, व्हिडिओ संपूर्ण नक्कीच पहा. मीठ घालून झालं की पुन्हा ह्या मिरच्या छान हलवून घ्यायच्या अशा पद्धतीने आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे पोहे खायच्या चमच्याने जर मोजलं तर दोन ते अडीच चमचे पाणी बसेल इतकं आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतरनं पुन्हा मिरच्या छान हलवून घेतल्या. पाणी घातल्यामुळे मिरच्या आपल्या छान मऊसूद होतात आणि शिजतातसुद्धा व्यवस्थित, त्यामुळे आवर्जून थोडंसं पाणी नक्कीच घाला. इथे मी दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरती दोन मिनटं झाकण ठेवून ह्या मिरच्या छान अशा शिजवून घेतल्या. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित ह्या मिरच्या छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. खाण्यासाठी ही मिरची तयार आहे. वरण भातासोबत किंवा भाकरीसोबत ही मिरची खूप जास्त छान लागते. माझी मिरचीची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.